नमस्कार, राधिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर उकडीच्या मोदकांचं साहित्य पाहूया. उकडीच्या मोदकासाठी 1 बाउल तांदळाची पिठी, 2 चमचे खसखस, 1 वाटी गूळ किसलेला, 2 चमचे तूप आणि ओल्या नारळाचा किस. सारण तयार करण्यासाठी सुरुवातीला गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे खसखस घालून घेऊया. ही खसखस आपल्याला थोडा कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली खसखस पूर्ण भाजत आलेली आहे. गॅस बंद करून खाली उतरवून घेऊया. आता आपण सारणाचं साहित्य एकत्र करून घेऊया. सुरुवातीला खोबरा किस, त्यानंतर भाजलेली खसखस घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ ॲड करायचा आहे. यानंतर लगेच आपल्याला विलायची पूड आणि काजू बदाम टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. आता हे सारण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवून 1.5 चमचा तूप ॲड करून घ्यायचं आहे. यानंतर सर्व सारणाचं साहित्य आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सारण आपल्याला पूर्ण गूळ मेल्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला पूर्ण गूळ मेल्ट झालेला आहे. आता सारण खाली उतरवून घेऊया. आता आपण तांदळाच्या पिठाची उकड काढण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 1.5 बाऊल आपल्याला पाणी त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. समजा 1 बाऊल जर पिठी असेल तर तुम्हाला 1.5 बाऊल पाणी लागणार आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि 1 चमचा तूप घालून घेऊया. या पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. यामध्ये आता पिठी घालून घेऊया.
आणि आपली उकड तयार करून घेऊया. पूर्ण एकसारखी आपल्याला हलवून घ्यायची आहे. ही पूर्ण उकड आपल्याला एकसारखी व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली उकड चांगली व्यवस्थितरित्या मिक्स करून झालेली आहे. आता याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 10 मिनिटांनंतर आपली उकड आपण एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता भाकरीच्या उंड्याप्रमाणे थंड पाण्याचा हात लावून पूर्ण व्यवस्थितरित्या मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला उकडीचा उंडा रेडी झालेला आहे. आता आपण मोदक करायला सुरुवात करूयात. बघू शकता तुम्ही, आपल्याला आपल्या हातावर पारी लाटून घ्यायची आहे किंवा मग लाटून घेतली तरी पण चालतं. आणि अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. एक एक इंचाच्या पाकळ्या आपल्याला जास्तीत जास्त करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपला मोदक एकदम सुरेख आणि सुंदर दिसेल. बघा आपल्या पाकळ्या किती सुंदर झालेल्या आहेत. यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून आपल्याला मोदक बांधायला सुरुवात करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला एकदम हलक्या हाताने गोल गोल फिरून हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. बघा आपला मोदक एकदम छान रेडी झालेला आहे. आता आणखी एक मोदक तुम्हाला करून दाखवते. आता हाही मोदक आपल्याला तसाच करून घ्यायचा आहे. त्याच्या हातावरती पारी करून घ्यायची आहे आणि पूर्ण एक एक इंचाची पाकळी करून हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला हातावरती पारी तयार करून घ्यायची आहे. जेवढी पातळ करता येईल तेवढी ही पारी तयार करून घ्यायची आहे. पारी तयार झाल्यानंतर लगेच आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या त्याला जास्तीत जास्त येऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सारण भरून सारण भरून घ्यायचं आहे आणि गोल गोल हाताने फिरवून मोदक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला मोदक अशा प्रकारे झालेला आहे. बोटाच्या साहाय्याने मोदकाचं तोंड बंद करून घेऊया. बघू शकता किती सुंदर मोदक झालेला आहे. आता अशाच प्रकारे सर्व मोदक आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. एकदम छान आणि सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही पाकळ्या किती सुंदर आलेल्या आहेत. आता या मोदकाची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपण गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये जाळी टाकून त्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये प्लेट ठेवून मोदक उकडून घेणार आहोत. प्लेटवरती मी हळदीचं पान अंथरून घेतलेलं आहे, त्यावरती मोदक घालून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर हळदीचं पान नसेल तर केळीचं पान वापरलं तरी चालेल आणि केळीचंही पान नसेल तर सुती कापड ओलं करून अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला मोदक घालायचे आहेत. मी सर्व मोदक यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यावरती आता झाकण ठेवून घेऊयात. आता हे मोदक आपल्याला 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. बघा 10 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. बघू शकता तुम्ही आपल्या मोदकाला अगदी छान वाफ आलेली आहे. आपले उकडीचे मोदक एकदम छानरित्या तयार झालेले आहेत. आता आपण ही मोदकांची प्लेट खाली उतरवून घेऊया. बघा आपले उकडीचे मोदक तयार आहेत. त्यावरती आता केशर घालून गार्निश करून घेऊयात.
बघा आपले उकडीचे मोदक किती छान दिसत आहेत. त्यावरती आपण आता थोडं थोडं केशरचं दूध पण घालून घेऊयात. बघा आपल्या उकडीच्या मोदकाला केशरमुळे आणि केशरच्या दुधामुळे किती सुंदर कलर आलेला आहे. आपले मोदक एकदम अप्रतिम झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, आपले मोदक एकदम छान आणि लुसलुशीत तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.